ए, सारखा लांब नाही.
बा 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 बा. आहाहाहा. शिवांश कसं आहे रे? ये आता हे ह्याच्यात होणार आहे भाजी. चला आता भाजीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल लवकरच. तर मग ही होणार आहे भाजी. आता इथं
पाणी गरम आहे, नुसतं फोन द्यायची राहील.
त्यात टाकले तेल. हे तेल मध्ये थोडा कांदा टाकला आपण भाजण्यासाठी. आता टाकणार आहेत मसाले. हे काय?
Yes sir.
इसर, इसर ह्याला म्हणजे येसूर. आमच्या खे खेडेगावात बाजरीच असतं ना,
गावरान बाजरी सर.
गावरान बाजरीच असतं इसूर. त्याच्याशिवाय मटण होतच नाही चांगलं. हर एक कंदुरीमध्ये तुम्हाला ही इसूर बघायला भेटेल. नेक्स्ट काय आहे? एकदम ही रेसिपी ही स्वतःची ह्याची रेसिपी ही. आणि तुम्ही तुम्हाला कॉपी करायची तुम्ही कॉपी करू शकता, पण ह्यासारखी बनणार नाही. ह्यासाठी तुम्हाला इथेच यावं लागणार खायला. त्यानंतर हे काळं तिखट खोबरं आहे काय?
खोबरं आहे, खोबरं.
आणि काळं तिखट कोणतं आहे? इकडे आहे का? मला जे कमी म्हणून म्हणला. खोबरं भाजलेलं ना ते अगोदर भाजून पुन्हा बारीक केलेलं आहे. भाजी नंबर एक होणार आहे, तर होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की हॉटेलला व्हिजिट द्या एकदा तुम्हाला खायचं असलं तर. गावरान नेकनूरला जर आलात फक्त रविवारी भेटते हा. नोंद घ्या, फक्त रविवारी असेल. आणि जर तुम्हाला इरी जर हीच चव खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता हॉटेल तडका. त्याचा व्हिडिओ मी मंगळवारी तुम्हाला दाखवणारच आहे. ते पण नेकनूर परळी हायवे, नगर परळी हायवेवरच आहे. मांजर सुंबेहून सात किलोमीटर अलीकडं हॉटेल तडका रस्त्याला दिसतं तुम्हाला, मोठं हॉटेल आहे ते सुद्धा ह्यांचंच हॉटेल आहे ते. हे काय आहे?
अद्रक लसूण
अद्रक लसण सगळं घरचं आहे हे. त्याच्यामध्ये काही असं हे नाही, कृत्रिम काही नाही, सगळं नैसर्गिकरित्या हे मटण बनतंय गावाकडच्या सारखं. हे आहेत मसाले, सिक्रेट मसाले, सिक्रेट मसाले हे.
स्पेशल मसाला.
हे सांगू शकत नाहीत आम्ही.
हा, हे काळं तिखट,
हे काळं तिखट, सिक्रेट मसाले जे असते ते जर सांगितले तर ते लपड होतंय.
ते हरभऱ्याची डाळ.
हरभऱ्याची डाळ आहे. आता सिक्रेट मसाले जर तुम्हाला काय माहिती करायची असेल तर तुम्ही इथे या, बसा, जेवण करा आणि त्यानंतर तुम्हाला सिक्रेट मसाला आम्ही सांगू काय आहेत. आणि जर तुम्हाला अशा आमच्या हॉटेलची जर शाखा पाहिजे असेल तर शाखा सुद्धा उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्हाला संपर्क क्रमांकावर संपर्क करावा लागेल. संपर्क क्रमांक सांगा एकदा आपल्याला.
सत्तर सत्तावन्न पंचावन्न पंच्याहत्तर पंचावन्न.
सत्तर सत्तावन्न पंचावन्न पंच्याहत्तर पंचावन्न. ह्या हॉटेलची शाखा कुठेही नाही, पण जर तुम्हाला जर शाखा ओपन करायची असेल तर संपर्क करा. एकदम कमी रेटमध्ये शाखा उपलब्ध करून देऊ आम्ही तुमच्यासाठी.
हो, व्हायला ना, व्हायला ना.
चला बनवा. हे बघा गिऱ्हाईक वाटत बघायला लागलंय.
हे इथं गिऱ्हाईक घेऊन थांबलंय. कसं आहे हॉटेल जेवण
छान आहे, एक नंबर.
आहे का नाही? झाले का भाजी आता? पाणी हम्म सूप.
पाणी नाही, खूप
बाबा बाबा बाबा, टाका सूप.
शिवायला दे फोडून दे ते अंडे खायला
बघू शकता हे. तर ह्या भाजीमध्ये पाणी आम्ही थोडंफार टाकतो, जास्तीत जास्त असतं सूप. हे जे आपण जे उकडताना जे केलेलं आहे ते सूप आहे. आता ह्याच्यानंतर टाकायचे आहेत आपल्याला कोथिंबीर.
चक्क ज्ञान आलेला आहे.
चक्क नॅनो सुद्धा आलेला आहे. आणि ह्या नॅनोची खासियत अशी की हे वाटेवरून ठेसा खातो आणि त्याचा तरी बी त्याला काही होत नाही, कारण त्याचा ते त्याचा शेवगा टाईट आहे.
तरी मी पहिलवान
हे गरम केलेलं पाणी आहे तिने आता. आणि बघा ही आता भाजी, ह्याला म्हणायचं गावरान कंदुरी टाईप भाजी.
आपण थोडं
आता बसू का जेवाय? हा ओके.
दोन मिनिटं दोन मिनिटं जरा.
कडली तर आपण आता मस्तपैकी ताव हाणायचा. लवकरात लवकर या. बघा सकाळचे
अकरा दहा वाजले.
सकाळचे नऊ वाजून एकावन्न मिनिटं झाले, तर नऊ वाजून एकावन्न मिनिटाला ही भाजी तयार आहे. आज थोडा उशीर झाला. दर रविवारी साडेनऊच्या आतच मला वाटतं भाजी होत असते, आहे का नाही? तुम्हाला साडेनऊच्या आत जेवायला सुद्धा भेटतंय. आज थोडा उशीर झालाय. चला आता आपण ह्याच्यावर ताव मारू मस्त पाहिजे. हे आहे कोथमीर वरून. बघा हे बघायला इतकं भारी वाटतंय, तर खायला किती भारी वाटेल. असं तुम्हाला नाद मटणाचा, आम्ही नादिक आहेत मटणाची, यावाच लागतंय. चला तर हे आपलं जेवण फायनली तयार झालेलं आहे. भाजी आणि इकडे हे उकड, हे अशी ताटामध्ये भरायची, ह्याच्यावर टाकायची हे शेरवा आणि वर चलून त्याचा रट्टा. तर या माझ्याकडे पैसे नाहीत की रे पण. हा
बिगर पैसे जास्त कर.
अरे मी पैसे नाहीत रे, परेशान झालो मी लई. कसं करायचं आता? ते हे दसऱ्यात आमचा मित्र आहे, लय मन मोठं आहे, हे मजा करतोय. तो म्हणजे बिंदास खा, वाटल्यास बांधून मी नाही, पैशाची काही काळजी करू नको. हे असे माझे मित्र आहेत सगळे.
हॉटेल तुझंच आहे भैया.
हा हे हॉटेल माझंच आहे, फक्त माझ्या नावावर नाही, हे ह्याच्या नावावर आहे. त्याला मी कामाला ठेवले असं समजायचं. तुम्ही सुद्धा येऊ शकता जेवायला. हे बघा एकदम बाजार तळा आलात की कोणाला विचारा आणि खतरनाक आहे एकदम. मी तुम्हाला सांगतोय म्हणून तुम्ही या. हे बघू शकता तुम्ही एकदम खतरनाक बॉईल आहे, गरम गरम भाकरीता.
कुठं उचलून ठेवली प्लेट आता?
हे यांचा सगळ्यांचा स्टाफ आणि एकदम पद्धतशीर. इकडे बाजारात पुष्पाल, इकडे शिवांश बसलाय. आणि आता आपण खिचिंगी खिचिंगी द्या बरं आम्हाला, लावा.
लावतो.
चला राईट. आ बा बाबा शिवांश इकडे ये. इकडे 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 उठ. इकडे बस ना. अरे मला इथं तुला चारता येईल म्हणजे मला उ- उजव्या हाताने. सरक पलीकड. हे हे बघू शकतो शिवांशला दम निघाना गेला आता. खायचंय. हा आलंय आलं. इकडे भात बी आलेला आहे गरम गरम. इकडे हे आणि इकडे बाजरीच्या भाकरी. ए ताट दे रे भाई एक. बस खाली खाली बस.
तर मित्रांनो, जेवण खरंच लय भयानक आहे. आणि बघा शिवांश, शिवांश छान आहे का रे? कसं आहे? छान आहे का? हम्म, छान आहे म्हणतो ते. फुल झालं जेवण आता. नक्की एकदा ट्राय करा.